पुण्यातील गँगस्टर शरद मोहोळच्या हत्येमागे दहशतवाद्याचा हात असल्याचा आरोप काही संघटना करत असल्या तरी पुणे पोलिसांनी या प्रकरणात भाजपचा पदाधिकारी असलेल्या विठ्ठल शेलारसह चोवीस जणांना अटक केली आहे. शरद मोहोळ आणि विठ्ठल शेलार हे दोघेही भाजपशी संबंधित होते. मात्र दोघांमुळे मुळशी तालुक्यातील वर्चस्वाचा वाद या हत्येला कारणीभूत ठरल्याचा पुणे पोलिसांचा दावा आहे. त्याचबरोबर शरद मोहोळच्या हत्येला मुळशी तालुक्यातील वेगरे गावच्या सरपंच पदाचा वाद देखील कारणीभूत ठरल्याचं सांगितलं जातंय. पुण्यातील लवासा सिटीकडे जाताना वाटेत लागणारं मुठा नावाचं गाव हे शरद मोहोळचं, तर तिथून पुढे पंचवीस किलोमीटर अंतरावरील वेगरे नावाचं गाव शरद मोहोळची हत्या घडवून आणणाऱ्या नामदेव कानगुडेचं, तर मुठा गावापासून नऊ किलोमीटर अंतरावर असलेलं उरवडे गाव या हत्येतील दुसरा मुख्य आरोपी असलेल्या विठ्ठल शेलारचं आहे. मुळशी खोऱ्यातील या लहान लहान गावांमध्ये वर्चस्व कोणाचं राहणार यातून निर्माण वादातून शरद मोहोळची हत्या झाल्याचं समोर आले. दोन हजार दहा मध्ये नामदेव कानगुडेकडून स्थानिक वादातून शरद मोहोळच्या मावस भावाला मारहाण करण्यात आली. शरद मोहोळने त्याचा बदला घेण्यासाठी नामदेव कानगुडेला मारहाण केली. पुढे दोघांमध्ये समझोता झाला आणि दोघे एकत्र कामाला लागले. मात्र मागील वर्षी वेगरे गावाच्या ग्रामपंचायत निवडणुकीत नामदेव कानगुडेची भावजई निवडणुकीला उभी राहिली. कानगुडेने शरद मोहोळकडे त्यासाठी मदत मागितली, मात्र ती न मिळाल्याने दोघांमध्ये वाद झाला. त्यातून अपमानित झालेल्या नामदेव कानगुडेला रडताना त्याचा भाचा असलेल्या साहिल पोळेकरने पाहिले आणि दोघांनी मिळून शरद मोहोळचा काटा काढायचं ठरवलं. शरद मोहोळच्या टोळीतील धुसफूस शरद मोहोळचा विरोधक असलेल्या विठ्ठल शेलारला समजली. दोन हजार सतरा मध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेल्या विठ्ठल शेलारची टोळी हिंजवडी I T पार्कच्या परिसरात सक्रिय होती. मात्र दोन हजार एकवीस ला तुरुंगातून सुटून आल्यानंतर शरद मोहोळने शेलारच्या एरियात शिरण्याचा प्रयत्न केला होता. यातून झालेल्या वादातून शेलारच्या गाडीवर शरद मोहोळच्या साथीदाराने हायवेला असलेल्या सयाजी हॉटेलजवळ ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये हल्ला केला. विठ्ठल शेलारला त्यावेळी जीव वाचवून पळ काढावा लागला. एव्हाना शरद मोहोळच्या पत्नीने भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि विठ्ठल शेलार तर आधीपासूनच भाजपमध्ये होता. मात्र एकाच पक्षात असलेल्या या दोघांच्या टोळ्यांमधील संघर्ष वाढत चालला होता. त्यातूनच विठ्ठल शेलारने नामदेव कानगुडेला शरद मोहोळची हत्या आणि कट रचण्यात मदत केली. तर अवघ्या वीस वर्षाच्या साहिल पोळेकरने शरद मोहोळवर गोळ्या झाडून मामाचा बदला घेतला. त्यासाठी पोळेकरने अनेक दिवस शरद मोहोळच्या पुढे मागे करून त्याचा विश्वास संपादन केला. पुणे पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत चोवीस आरोपींना अटक करून या हत्या प्रकरणाचा उलगडा केला आहे. दुसरीकडे शरद मोहोळच्या हत्येमागे दहशतवाद्यांचा हात असल्याचा आरोप काही संघटनांनी केलाय. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात पुणे पोलीस योग्य रीतीने तपास करत असल्याचं स्पष्ट केलंय. शरद मोहोळने किशोर मारणेची दोन हजार दहा मध्ये हत्या करून त्याचा बॉस संदीप मोहोळच्या हत्येचा बदला घेतला होता. किशोर मारणेच्या हत्येचा बदला घेण्यासाठी मारणे टोळीने देखील शरद मोहोळच्या हत्येसाठी नामदेव कानगुडेला मदत केल्याचा पोलिसांना संशय असून त्या दिशेने पोलिसांचा तपास सुरू आहे. गुन्हेगाराला ना जात असते ना धर्म, ना त्याला पक्षाचं लेबल लागू शकतं. गुन्हेगार हीच त्याची जात असते. पुणे पोलिसांचा आतापर्यंतचा या प्रकरणातील तपास याला पुष्टी देणार आहे. काही संघटना जरी या प्रकरणाला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न करत असल्या तरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीतील पुणे पोलिसांनी शरद मोहोळच्या हत्येची खरी कारणे समोर आणली आहेत. ज्याची हत्या झाली तो शरद मोहोळ आणि ज्याच्यावर हत्येचा आरोप आहे तो विठ्ठल शेलार हे दोघेही भाजपाशी संबंधित आहेत.